नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं R R Option Trading Academy या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची तारीख बघू शकता सव्वीस नोव्हेंबर आणि सकाळचे नऊ वाजून पंधरा मिनटं झालेले मार्केट ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी बघू शकता जबरदस्त रिकव्हरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एका मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये सुद्धा मार्केट काय करत आहे, आपल्या एक हायला अपसाईड ब्रेक करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मार्केट कंटिन्युअस हाय प्राईजला सस्टेन आहे. आणि या ठिकाणी आणखी तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी दाखवते की या ठिकाणी जी आपल्या फिबोनाचीच्या जे लेवल आहेत या चार्टवर बघू शकता, हे फिबोनाचीच्या ज्या लेवल आहेत आपल्या यामध्ये झिरो पॉईंट थ्री एटच्या लेवलच्या वरती मार्केट सस्टेन आहे. त्यानंतर पहिला झिरो पॉईंट टू फाईव्हची ही लेवलसुद्धा अपसाईड चांगल्या प्रकारे ब्रेक केलेली आहे आणि झिरो पॉईंट थ्री एटच्या वरती कंटिन्यू सस्टेन आहे. आता नेक्स्ट रेजिस्टन्स आपला झिरो पॉईंट फाईव्हचा आहे, त्यानंतर झिरो पॉईंट सिक्सपर्यंत आपल्याला टार्गेट भेटू शकते यामध्ये. ठीक आहे, तर थोडंसं आपण आता आणखी याला थोडंसं प्रीमियमच्या चार्टवरसुद्धा बघूया. प्रीमियमच्या चार्टमध्ये कशा प्रकारचा आपल्याला मोमेंटम कॉल ऑप्शनच्या प्रीमियममध्ये दिसून येतात. तर यामध्ये सव्वीस हजाराचा कॉल ऑप्शन या ठिकाणी आपण ॲड करूया. सव्वीस हजाराच्या कॉल ऑप्शनमध्ये सुद्धा बघू शकता थोडंसं आपल्याला या ठिकाणी मार्केट एकशे पन्नासच्या वरती सस्टेन होताना दिसून येत आहे. ठीक आहे, मार्केट ज्याप्रमाणे इंडेक्समध्ये आपलं मोमेंटम दिसून येत त्याप्रमाणे यामध्ये फक्त आता इंडेक्समध्ये या कॅन्डलचा लो जर पकडला तर यामध्ये ऑलमोस्ट या प्राईसपासून साठ पॉईंटचा स्टॉप लॉस या ठिकाणी आपल्याला येत आहे, जर आपण डे लोचा जर स्टॉप लॉस ठेवला तर. परंतु आपल्याला इथं ब्रेकआउट एंट्री घ्यायची असल्यामुळे आपण काय करणार, ही जी सध्या दोजी कॅन्डल तयार होत आहे या दोजी कॅन्डलच्या वर या दोजी कॅन्डलचा आपल्याला एक लो या ठिकाणी स्टॉप लॉस आपल्याला मेंटेन करायचा, म्हणजेच एकशे चाळीस रुपयाच्या जवळपास, जो की या इंडेक्समध्ये दाखवतात. इंडेक्समध्ये काय होणार आहे, थोडंसं झिरो पॉईंट थ्री एटच्या लेवलपर्यंत सस्टे रिटेस्ट करून पुन्हा मार्केट काय होणार आहे झिरो पॉईंट सिक्सच्या लेवलपर्यंत मला टार्गेट आजच्या दिवसामध्ये अपेक्षित आहे. तर बघूया आता कशा प्रकारचं मोमेंटम भेटते. तर सध्याच्या कंडिशनला जी आपली सव्वीस हजाराचा कॉल ऑप्शन आहे, या सव्वीस हजाराच्या कॉल ऑप्शनमध्ये सध्याच्या कंडिशनला आपल्याला एंट्री घेण्यासाठी एकशे एक्कावन्नची लेवल आणि त्यामध्ये सुद्धा या डे हायचा लेवल ब्रेक करणे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये स्टॉप लॉस हा एकशे चाळीसचा आणि एंट्री घेताना आपल्या एकशे एक्कावन्न एकशे पंचावन्नच्या जवळपास ही लेवल ब्रेक झाल्याच्या नंतर आपल्याला अपसाईड जबरदस्त शंभर पॉईंटच्या जवळपास टार्गेट या ठिकाणी मिळू शकते. आपल्याला बघायचं आहे मार्केटमध्ये ज्या हिशोबाने सध्या मार्केट झिरो पॉईंट थ्री एटची लेवल आपली सस्टेन करत आहे आणि प्रीमियमच्या चार्टमध्ये सुद्धा तो अपसाईड ब्रेक करण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, दोन्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा आपल्याला मोमेंटम याच्यामध्ये दिसून येत आहे. ही लेवल आपल्यासाठी खूप मेक अँड ब्रेक राहणार आहे. फक्त या कॅन्डलचा आपल्याला स्टॉप लॉस मेंटेन करावा लागेल या दोजी कॅन्डलचा, म्हणजे एकशे पंचेचाळीसच्या जवळपास येणार आहे. म्हणजे आपण ऑलमोस्ट समजा एकशे चौवेचाळीसच्या एकशे चाळीसच्या जवळपास आपण हा स्टॉप लॉस इथं मेंटेन करणार आहोत. जसं पहा या कॅन्डलच्या हिशोबाने एकशे पंचेचाळीसचाच येत आहे. आणि इंडेक्समध्ये बघू शकता आजचा डे आहे समजा ब्रेक केलेला अपसाईडला, या ठिकाणपासून नक्कीच झिरो पॉईंट सिक्सच्या लेवलपर्यंत मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम जातात. थोडंसं आता ऑप्शन चेनच्या डाटामध्ये बघूया. आता करंट मार्केटमध्ये बघू शकता पंचवीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी दिसून येत आहे. या हिशोबाने सव्वीस हजारच्या या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईजला पुट रायटिंग बघू शकता कशा प्रकारे झाली आहे. टोटल ओपन इंटरेस्ट हा अडुसष्ट लाखाचा आहे या ठिकाणी, टोटल ओपन इंटरेस्ट अडुसष्ट लाखाचा आहे. त्यानंतर सव्वीस हजाराच्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसला कॉल ऑप्शन साईडला सत्याऐंशी लाख एवढा ओपन इंटरेस्ट आहे. ठीक आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेल करून आता पंचवीस हजार नऊशेच्या या स्ट्राईक प्राईसला बघू शकता तुम्ही टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे, पंचेचाळीस लाखाचा आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन बनवलेले आहे. म्हणजे चांगल्या प्रकारची पुट रायटिंग आपल्याला दिसून येत आहे. फक्त एक रेजिस्टन्स कॉल ऑप्शनचा आहे तो. ठीक आहे, आणि चार्टमध्ये सुद्धा अपसेट इंडेक्समध्ये मोमेंटम चांगल्या प्रकारचं दिसून येत आहे. फक्त ऑप्शनच्या प्रीमियममध्ये थोडंसं आपला ब्रेकआउट आणखी मिळालेलं नाही आहे. आजचा डे आहे सध्या तरी ब्रेक नाही झालेला आहे. आता ऑप्शनचे आता सध्या आपण पी सी आर डाटा बघूया आणि एन एस सी ऑप्शन चेनच्या वेबसाईटवर पी सी आरवर पी सी आरवरून काय होणार आहे, मार्केटचं डायरेक्शन आपल्याला थोडंसं लक्षात येणार आहे. आता पी सी आर ओपन का बघण्यासाठी आपल्याला एन एस सीची ऑप्शन पे ऑप्शन चेन पाहिजे. एन एस सीच्या ऑप्शन चेनमध्ये निफ्टीची ऑप्शन चेन आपण या ठिकाणी ओपन करणार आहे. या निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये आपल्याला टोटल ओपन इंटरेस्ट पाहिजे पुटचा आणि कॉलचा, यावरून आपण पी सी आर लेवल काढणार आहे. आता थोडंसं कॅल्क्युलेटर ओपन करून याच्यामध्ये हा दोन्हीही डाटा आपण याच्यामध्ये पंच करून बघूया आपली लेवल किती ते. कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर हां आलं आपलं कॅल्क्युलेटर. त्यामध्ये बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे, अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे चौसष्ट, अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे चौसष्ट भागेला याच्यामध्ये तेरा लाख नव्वद हजार झिरो एकोणतीस, तेरा नव्वद झिरो एकोणतीस. आता बरोबरीची लेवल किती आहे, झिरो पॉईंट एट वन म्हणजे झिरो पॉईंट एट. आता पी सी आर लेवलनुसार झिरो पॉईंट सेवन ते झिरो पॉईंट एट आपली स्ट्रॉंगली बाय झोन राहणार आहे. त्यामुळे मार्केटमध्ये या ठिकाणी नक्कीच अपसाईडला मोमेंटम आपल्याला मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. झिरो पॉईंट एट म्हणजे लेवल आपली स्ट्रॉंगली बाईंग झोनमध्ये आपण सध्या आहे. आणि ऑप्शनच्या प्रीमियममध्ये सुद्धा बघू शकता आपल्याला अपसाईडला ब्रेकआउट मिळतच आहे. तो बघू शकता आपण जो स्टॉप लॉस एकशे चाळीसचा मेंटेन केला आहे तो त्यास त्याला आणखीपर्यंत त्याने स्टॉप लॉस हिट केलेला नाही आहे. या हिशोबाने जर पाहिलं तर आपलं दोनशे चाळीसपर्यंत टार्गेट यामध्ये निश्चितच आज आपल्याला मिळेल याची शंभर टक्के मला खात्री वाटत आहे, कारण ऑप्शन चेनचा डाटावर आणि पी सी आर लेवलच्यावर आणि त्यातल्या त्यात आपली मंथली न्यू सिरीज स्टार्ट झालेली आहे आणि मार्केट सध्या सव्वीस हजारच्या लेवलवर तर सध्या आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आता सव्वीस हजारच्या लेवलवर आल्याच्या नंतर बघू शकता या सव्वीस हजारच्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईजवर टोटल ओपन इंटरेस्ट किती झालेला आहे, एक करोड सहा लाख झालेला आहे. टोटल ओपन इंटरेस्ट एक करोड सहा लाख झालेला आहे आणि त्यामध्ये आजच्या दिवसामध्ये चांगल्या पोझिशन तयार होताना दिसून येत आहे. या ठिकाणी थोडंसं आता आपल्याला कॉल साईडला सुद्धा बघायचं आहे, तर यामध्ये एक करोड सात लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट कॉल साईडला दिसून येत आहे सव्वीस हजाराच्या, म्हणजे दोन्हीच्यामध्ये difference almost same strike price O I चेनच्या कॉलममध्ये थोडंसं आपल्याला बघायचं आहे. तर ओ आय चेनच्या कॉलममध्ये बघू शकता का कॉल राईटला कॉल साईडला छत्तीस लाख आणि पुट साईडला छप्पन लाखमध्ये यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं डिफरन्स दिसून येत आहे, म्हणजे फ्रेश बाईंगच्या पोझिशन या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचबरोबर पंचवीस हजार नऊशे पंचवीस हजार नऊशेच्या स्ट्राईक प्राईसला बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट हा किती आहे पासष्ट लाखाचा आणि त्यामध्ये अडतीस लाखाचा नवीन ओ I addition झालेला आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजी बनवलेली आहे. आणि या तुलनेत जर बघितलं पुट ऑप्शन पुट रायटिंगच्या तुलनेत जर बघितलं तर याच्यामध्ये कॉल रायटिंग ही खूप प्रमा कमी प्रमाणातनी तयार झालेली आहे. त्यामुळे काय अपसाईडला मोमेंटम आपल्याला म्हणजे फ्रेश बाईंग दिसत आहे आणि पी सी आरचा डाटासुद्धा आपल्याला अपेक्षेनुसार आलेला आहे. ठीक आहे, हे ऑप्शन चेन डाटानुसार झालेलं आहे. चार्टमध्ये बघू शकता आपल्या ट्रेंड लाईनचा रिजेक्शन थोडंसं येता घेताना दिसून येत आहे. वन मिनिट टाईम फ्रेममध्ये बघूया की हा ट्रेंड लाईनचा रिजेक्शन याने घेतलेला आहे का तो. जे ही जी ट्रेंड लाईन आहे आपल्या काल बघू शकता या ट्रेंड लाईनपासूनच जर आपल्याला थोडंसं करेक्शन मिळालं होतं. आजसुद्धा थोडं तिथं रेजिस्टन्स घेताना दिसून येत आहे. हे काल या ठिकाणी रेजिस्टन्स घेतला होता ट्रेंड लाईनचा, आज या ठिकाणी रेजिस्टन्स अपसाईडला ब्रेक करण्याचे चान्सेस दिसतात का थोडंसं रिजेक्शन घेऊन पुन्हा डाऊन साईडला थोडंसं इथं थोडंसं किचकट लेवल आहे. या ठिकाणपासून ब्रेकआउट जर मिळाला तर नक्कीच सव्वीस हजार शंभरपर्यंत आपल्या टार्गेट आजच्या दिवसामध्ये इंडेक्समध्ये पाहायला मिळेल. आता बघूया पाच मिनिटाची कॅन्डल कशा प्रकारे क्लोजिंग देते आणि त्यानंतर कशा प्रकारची ओपनिंग होते हे समजणं आपल्याला थोडंसं एक महत्त्वाचं आहे. ठीक आहे, इंडेक्समध्ये तर आपल्याला प्रीमियमच्या चार्टमध्ये थोडंसं सेलिंग आपल्याला दिसून येत आहे, तरी पण आपल्या एंट्री लेवलच्या नुसार जर बघितलं आपण बऱ्याच पॉईंटमध्ये म्हणजे पंधरा ते वीस पॉईंटच्या डिफरन्समध्ये सध्या आपण प्रॉफिटमध्ये आहे. यामध्ये एकशे पन्नासच्या आपला एकशे एकावन्नपासून तर दोनशे चाळीस, ठीक आहे, म्हणजे नव्वद पॉईंटच्या जवळपास टार्गेट आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आता ही कॅन्डल कशा प्रकारे क्लोजिंग देते त्यावर सर्व डिपेंड राहील. ही कॅन्डल फक्त या ट्रेंड लाईनच्या वरती आपल्याला क्लोजिंग देणे महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये इंडेक्समध्ये तर आपल्या कॉल ऑप्शनमध्ये स्ट्रॉंगली बाईंगच आपल्याला यामध्ये पॅटर्न दिसून येत आहेत. फक्त ही कॅन्डल जी आहे आपल्या इंडेक्समधली ही थोडंसं अपसाईडला ब्रेक करणे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा अपसाईडला ब्रेक करेल तेव्हाच आपल्याला अपसाईड बघू शकता. या ठिकाणी जबरदस्त ब्रेकआउटसुद्धा मिळालेला आहे आणि टार्गेटसुद्धा आपलं फायनली अचिव्हमेंट होताना दिसून येत आहे. दोनशे चाळीसच्या जवळपास आपल्याला सध्या टार्गेट आपलं मिळताना दिसून येत आहे. ठीक आहे, ब्रेकआउट आपला तो ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट दिलेला आहे या ठिकाणी आणि झिरो पॉईंट सिक्स लेवलच्या वरतीसुद्धा गेले आणि या ठिकाणपासून बघू शकता तुम्ही लो पॉईंट एकशे एक्कावन्नपासून एंट्री, एकशे चाळीसचा स्टॉप लॉस म्हणजे दहा पॉईंटचा स्टॉप लॉस फक्त, त्या अगेन्स्ट टार्गेट बघू शकता आपलं किती आलेलं आहे, म्हणजे नव्वद पॉईंटच्या जवळपास आपलं टार्गेट मिळत आहे. एकशे पन्नासपासून तर दोनशे चाळीस ऑलमोस्ट टार्गेट आपलं या ठिकाणी आलेलं आहे आणि आपल्या इंडेक्समध्ये सुद्धा आपल्या लेवलच्या आसपास ते मार्केट पोहोचलेलं आहे. थोडंसं सव्वीस हजार शंभरपर्यंत आपल्याला टार्गेट या ठिकाणी मिळू मिळू शकते, कारण हा सव्वीस हजार शंभर हा थोडासा एक आपल्यासाठी रेजिस्टन्स एरिया या ठिकाणी आहे. तो ऑलमोस्ट आपल्या कॉल ऑप्शनचं टार्गेट ऑलमोस्ट फायनल अचिव्हमेंट झाल्यासारखं आहेच. आपला दोनशे चाळीसचं टार्गेट होतं, दोनशे तीस पस्तीसपर्यंत आपण सध्या पोहोचलेलो, म्हणजे almost ninety five percent target आपलं पूर्ण अचिव्हमेंट झालेलं आहे. जबरदस्त आपल्या अपेक्षेनुसार आणि पी सी आर डाटानुसार आपला जी पी सी आरची लेवल जी होती आपली झिरो पॉईंट एटची, ही स्ट्रॉंगली बाईंग झोन राहते. पी सी आर लेवलमध्ये झिरो पॉईंट सेवन ते झिरो पॉईंट एटपर्यंत जेव्हा हा डाटा येतो त्या स्ट्रॉंगली बाईंग झोनमध्ये आपण या ठिकाणी पोहोचतो. तशा कंडिशनमध्ये स्ट्रॉंगली आपल्याला कॉल ऑप्शनच्या साईडला जबरदस्त टार्गेट मिळते. याच्यामध्ये दोन कारणं अशी आहेत की एक नवीन महिन्याची सिरीज स्टार्ट झालेली आहे, म्हणजे डिसेंबर महिन्याची सिरीज स्टार्ट झालेली आहे आणि त्यामध्ये पी सी आर डाटासुद्धा झिरो पॉईंट एट आणि स्ट्रॉंगली बाईंग याच्या यामध्ये होत होतं, तर म्हणूनच हा टार्गेट आपलं दोनशे पस्तीस दोनशे चाळीसच्या जवळपास सध्या तरी या ठिकाणी पोहोचलेला आहे. अशा प्रकारचं आपलं टार्गेट आजच्या दिवसामध्ये मिळालेलं आहे. ठीक आहे, बघू शकता स्टॉप लॉस फक्त दहा पॉईंटचा या ठिकाणी आलेला आहे आणि टार्गेटच्या अगेन्स्ट टार्गेट बघू शकता. आणि आपल्यामध्ये फिबोनाची लेवलच्या सुद्धा ब्रेकआउट दिलेले आहे. हा झिरो पॉईंट एटची लेवल खूप महत्त्वाची राहते पी सी आरमध्ये बाईंगसाठी. हा असा डाटा आल्याच्या नंतर कन्फर्म या ठिकाणी शंभर टक्के बाईंग आपल्याला नेहमी मार्केटमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्या काही शंका आहेत, ऑलमोस्ट आपलं टार्गेट बघू शकता हिट झालेला आहे रेजिस्टन्सच्या जवळपास, समजा तिथून रिजेक्शन घेता या ठिकाणी आपलं प्रा टार्गेट बुक करून आपण बाहेर पडूया. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या काही शंका याबद्दल काही असेल तर नक्की कळवा. सध्या मार्केट त्या ठिकाणी रिजेक्शन घेताना आपल्याला दिसून येत आहे, कारण तो रेजिस्टन्सच्या जवळपासच्या एरियामध्ये पोहोचलेला आहे, तो सव्वीस हजार पन्नास ते सव्वीस हजार सत्तर ऐंशी जवळपास. त्या ठिकाणी थोडंसं रिट्रेसमेंट, प्रॉफिट बुकिंग या गोष्टी थोड्याशा होणारच आहेत.